नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetquinol या कंपनीच्या aluspray AWD या स्प्रेची माहिती घेणार आहोत. या स्प्रेचा वापर आपण कुठे करायचा, या स्प्रेमुळे आपल्या पशूंमध्ये काय फायदे होतात, तसेच या स्प्रेचा वापर आपण कसा करायचा, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक आहेत, जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, aluspray AWD मध्ये प्रत्येक ग्रॅममध्ये neomycin sulphate 3400 unit, polymyxin B sulphate 5000 unit आणि बॅक्ट्रिसिन झिंक 400 युनिट दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आपल्याला दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. यामधीलच एक समस्या म्हणजे आपल्या पशूंच्या शरीरावरती जर कुठली जखम झाली किंवा एखादा ओरखडा आला किंवा काशेवरती किंवा सडावरती जर कुठली चीर पडली आणि आपण जर यामध्ये लवकर लक्ष दिले नाही तर त्यामध्ये माशा बसून किडे पडण्याची देखील संभावना असते. मग ती जखम भरून येण्यासाठी वेळ जातो व यामध्ये आपल्या पशूंना अनेक समस्यांचा सामनाही करावा लागतो. यामध्ये मग पशूंमध्ये ताप येणे, पशु चारा कमी खाणे यासारख्या गोष्टी यामध्ये घडतात. या समस्या निर्माण न व्हाव्या व आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी व्हावा यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण aluspray AWD याची माहिती घेणार आहोत. या स्प्रेमध्ये जे घटक दिलेले आहेत त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठलीही जखम असेल, ती जखम ताजी असेल त्या ठिकाणी आपण या स्प्रेचा वापर केला तर आपल्याला ती जखम लवकरात लवकर ठीक होण्यासाठी या स्प्रेमुळे खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच या स्प्रेमध्ये अँटीबायोटिक्स दिलेले आहेत, म्हणजेच प्रतिजैविके दिलेले आहेत. यामुळे पशूंच्या शरीरावरती जी जखम आहे त्यामध्ये जर कुठले बॅक्टेरिया असतील तर त्यांना मारण्यासाठीही या स्प्रेमुळे आपल्या पशूंना चांगला फायदा होतो व ती जखम आहे ती लवकरात लवकर ठीक होण्यासाठी यामुळे मदत होते. Aluspray AWD मध्ये याचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी जखम आहे त्या ठिकाणी केल्यावरती या स्प्रेचा वापर केल्यानंतर त्या जखमेवरती एक चांदीचा कलरची जी लेअर आहे ती तयार होते, म्हणजे त्याच्यावरती एक थर तयार होतो. यामुळे पशूंच्या शरीरावरती जी जखम आहे त्यावरती माशा किंवा इतर परजीवी किडे बसत नाहीत. त्यामुळे आपल्याला ती जखम लवकरात लवकर ठीक होण्यासाठी या स्प्रेचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो.
तसेच या स्प्रेचा वापर आपण आपल्या पशूंच्या शरीरावरती ज्या ताज्या जखमा आहेत त्याच ठिकाणी करावा आणि ज्या जखमांमध्ये किडे नाहीत अशा ठिकाणी आपण या स्प्रेचा वापर करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर एखादी सर्जरी झाली असेल त्या ठिकाणी आपण aluspray AWD याचा वापर करू शकतो. यामध्येही आपल्याला या स्प्रेचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. aluspray चा वापर आपण आपल्या सर्व पशूंमध्ये म्हणजेच आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये, शेळी, मेंढी, कुत्रा या सर्वांमध्ये या स्प्रेचा वापर आपण करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या स्प्रेचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये दिवसातून 1 किंवा 2 वेळा जखम भरून काढण्यासाठी तसेच त्यामध्ये किडे वगैरे नाही व्हावे म्हणून आणि सर्जरीमध्ये जे टाके टाकलेले आहेत ते लवकरात लवकर मिळून येण्यासाठी करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या स्प्रेचा वापर करण्यापूर्वी आपण जी जखम आहे ती आधी स्वच्छ करून घ्यावी, त्यामुळे आपल्याला या स्प्रेचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.